शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
संकलित मूल्यमापन 2 याबाबत शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 8 एप्रिल 2024चे आदेश. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 आयोजन करण्यात आलेले होते. महाराष्ट्र राज्यात संकलित मूल्यमापन 2चे आयोजन दिनांक 4 ते 6 एप्रिल 2024 या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन 2 घेण्यात आलेले आहे. सदर संकलित मूल्यमापन या शिक्षकांनी तपासणीबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यूट्यूबद्वारे देण्यात येतील. विद्या समीक्षा केंद्र, पुणे यांच्यामार्फत हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन 2चे गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना व याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक सोबत देण्यात येत आहे. तसेच पॅट या चॅटबॉटबाबतचे प्रशिक्षण दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 ते 1 या कालावधीत यूट्यूबद्वारे शिक्षकांना देण्यात येईल. संबंधित शिक्षकांना याबाबतचे प्रशिक्षण यूट्यूबद्वारे घेण्याबाबत आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे. प्रशिक्षण घेतल्यानंतर शिक्षकांनी संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण दिनांक 15 एप्रिल ते 26 एप्रिल 2024 या कालावधीत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवणे आवश्यक आहे. जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी आपल्या कार्यालयातील एक अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात यावी. सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र, पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळामध्ये संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 घेण्यात आलेले आहे, अशा इयत्ता तिसरी ते आठवीच्या शाळामधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कारवाई करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा, असेही दिनांक 8 एप्रिल 2024च्या पत्रात शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य यांनी नमूद केलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.